अ, गोंदिया जिल्हा येथे आपण ह्या सरांना अमृत ज्यूस दिलं होतं. कशासाठी आणि त्यांना काय फरक पडला, आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्ते सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. धनलाल पिजदे.
अ, मोठ्याने नाव सांगा.
धनलाल पिजे.
धनलाल
पिजे.
पिदे. ओके. तुम्ही कशासाठी अमृत ज्यूस घेतलं होतं?
एच I V साठी.
तुम्हाला एच I V साठी अमृत ज्यूस घेतलं होतं. किती वर्षाचा त्रास होता सर?
आता म्हणजे दोन हजार अकरापासून आहे.
दोन हजार अकरा पासून. तुम्ही किती दवाखान्याला खर्च केलाय?
दवाखान्याला काही केलं नाही, पण सरकारी चालू होते औषधं.
ओके, चालू होता गोळ्या औषध ना?
हो.
आता तुमचा ह्याने अमृत ज्यूस घेतल्यापासून का काय वाटतं तुम्हाला?
त्रास म्हणजे आता फ्रेश वगैरे चांगलं वाटत आहे.
हं.
हे मासा वगैरे म्हणजे झाले होते आणि चांगले आता म्हणजे स्वतः चांगली झाली.
ओके. चांगले झाले. तुमचे रिपोर्ट नॉर्मल आले.
हो.
ओके. तुम्ही लोकांना काय सजेस्ट करसाल? माहिती काय द्याल लोकांना?
लोकांना लोकांना घरोघरी घेतल्या पाहिजे अमृत ज्यूस, अशी माहिती देतो.
ओके. ओके. लोकांनी हे काळाची गरज आहे की घरोघरी घेतलं पाहिजे.
हां हां.
अ, बघा मित्रांनो, हे आहेत आपले अ, काय नाव सर तुमचं?
धनलाल पिजदे.
धनलाल सर आहेत हे. तर ह्यांना एच I व्हीचा त्रास होता. ह्यांना एक ते दीड महिन्यामध्ये त्यांचे रिपोर्ट पण नॉर्मल आलेले आहेत. एवढा सुंदर असा रिझल्ट आपल्या रियांश अमृत ज्यूसने दिलेला आहे. तर अ, मला तुम्हाला नक्की एक मेसेज द्यायचा आहे की तुम्हाला तुमच्या घरात नातेवाईकांना कुणालाही एच I V असू द्या, कॅन्सर असू द्या, पॅरालिसिस असू द्या, कुठलाही आजार असू द्या, त्यांना नक्की त्यांच्यापर्यंत रियांश अमृत ज्यूस सजेस्ट करा. Thank you. Thank you C M D sir. Har Har Riyansh, घर घर Riyansh.
घर घर.
Thank you so much.